तर मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आणि आज आपण देणार आहोत एक खुश खबर. आता आपलं Yogesh Chache या नावाने एक युट्यूब चॅनल आहे. तर आता विषय कसा झालाय, त्या चॅनलवरती सर्व आपण व्हिडिओ टाकतो, मग ते गावचे व्लॉग असू देत, शिमगा असू दे, लग्न, म्हणजे जेवढे आपण व्हिडिओ शूट करतो ते सर्व त्या चॅनलवर टाकतो. त्याच्यामुळे तो चॅनल एकदम असा सॅच्युरेटेड झाल्यासारखा वाटतोय. म्हणजे युट्यूबच्या भाषेमध्ये वेगवेगळे कंटेंट एकाच ठिकाणी असं एकदम गचडी झाल्यासारखं वाटतं एकदम पूर्ण म्हणजे. तर त्याच्यामुळे आता आपण असा विचार केलाय, काल तुम्ही माझा एक व्हिडिओ पाहिला असाल वडापावचा. तर आपली अशी संकल्पना आहे की आपल्या गावातील असू देत, आपल्या आजूबाजूच्या गावातील असू देत, किंवा जे आपले मराठी उद्योजक आहेत, नवीन तरुण उद्योजक आहेत, किंवा जे जुने उद्योजक आहेत, ज्यांच्याकडून प्रेरणा घेऊन कुणीतरी जे आपल्या आता नवीन पिढीतील तरुण जे उद्योगामध्ये येऊ पाहत आहेत, तर त्यांच्यासाठी कुठेतरी एक मार्गदर्शन व्हावं, त्यासाठी आपण या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांना एक मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आपला आहे. त्यासाठी आपण एक नवीन चॅनल ओपन करणार आहोत आणि त्या चॅनलचं नाव आपण ठेवलंय गोष्ट कामाची. पुन्हा एकदा ऐका, गोष्ट कामाची. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की या चॅनलवरती फक्त जे बिझनेसच्या रिलेटेड गोष्टी आहेत, म्हणजे नवीन उद्योजकांसाठी कोणत्या मार्गदर्शक गोष्टी आवश्यक आहेत त्या आपण देण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे ज्या काही शासकीय नोकऱ्यांच्या जाहिराती निघतात त्याची देखील माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत, जेणेकरून आपल्या मित्रपरिवार किंवा नातेवाईक यांना त्याची माहिती मिळेल. त्याच्यामध्ये आपण त्या जाहिरात आल्यानंतर त्या कोणत्या पदाची जाहिरात आहे, त्याचप्रमाणे त्या पदाची काय शैक्षणिक अर्हता आहे, क्वालिफिकेशन काय रिक्वायर्ड आहे, अशा गोष्टी, किती पोस्ट आहेत, अशा आपण अशा माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे काही प्रायव्हेट सेक्टरमधल्या नोकऱ्या असतील, आता आपले काही मित्रमंडळ हे एच आर सेक्टरमध्ये आहेत, तर त्याची देखील माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत. त्याचप्रमाणे जे शैक्षणिक कोर्सेस आहेत त्याची पण आपण थोडी बहुत माहिती देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे एकंदरीत हे जे नवीन चॅनल आहेत गोष्ट कामाची, याच्यामध्ये एकतर तुम्हाला बिझनेस रिलेटेड सगळी माहिती मिळेल, बिझनेसची पूर्णपणे माहिती, त्यानंतर शैक्षणिक शासकीय नोकऱ्या, त्या शासकीय नोकऱ्या असतील त्याबद्दलची थोडी माहिती मिळेल आपल्याला. त्याचप्रमाणे प्रायव्हेट सेक्टरमधील काही नोकऱ्यांची माहिती ती या चॅनलवरती मिळेल. त्याचप्रमाणे अजून एक प्रिया क्रिएशन हे आपले एक छोटंसं फर्म आहे, याच्या माध्यमातून माझी मिसेस प्रिया Yogesh Chache ही लेडीजचे ड्रेस वगैरे डिझाईन करते. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस डिझाईन करते. त्याचप्रमाणे ख आता आम्ही नवीन एक संकल्पना पुढे घेऊन आलोय, खण ॲक्रेलिक याच्यापासून बनवलेल्या फ्रेम्स आहेत काय, त्या देखील आपण त्याच्यामध्ये मग स्वामींचे असो किंवा जशी आपली रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे नवीन तुम्ही ट्रेंड बघा बघितला असाल आता लग्नामध्ये गिफ्ट देण्यासाठी जे मंडवळ्या, फ्रेम आणि खण असे फ्रेम बनवतो आपण, त्याच्यात देखील आपण ऑर्डर कंप्लीट केलेले आहेत. त्याची देखील माहिती या चॅनलवरती आपल्याला मिळेल. म्हणजे हे जे चॅनल आहे हे स्पेसिफिक होईल, आता एक बिझनेस रिलेटेड होईल. त्याचप्रमाणे आपण जो बिझनेस करतोय त्याला देखील आपण प्रमोट करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही जर कोणी उद्योजक असाल त्यांना आपण मराठी जे उद्योजक आहेत त्यांना एक आपण प्लॅटफॉर्म देऊ, त्यांच्या मुलाखती घेऊ, त्यांच्या स्टॉलला, त्यांच्या शॉपला व्हिजिट देऊन त्या ठिकाणी आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. त्याचेच शैक्षणिक जे कोर्सेस असतात म्हणजे दहावी नंतर बारावी नंतर काय आपल्याला करता येईल, जशी आपल्याला माहिती आम्हाला मिळेल त्यामध्ये आपण प्रयत्न करू की जे कोण जाणकार आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून ते मार्गदर्शन करतील आपल्या नवीन विद्यार्थ्यांना, म्हणजे कोणत्या साईडने आपण गेलं पाहिजे, कोणते कोर्सेस घेतले पाहिजेत, जेणेकरून भविष्यात आपल्याला त्याचा फायदा होईल. असा एकंदरीत हे चॅनल आहे. पुढील आता सध्या ते वर्क इन प्रोग्रेस आहे, थोड्याच दिवसात आपण या ठिकाणी ते लॉन्च करू. तर मी जे आता Yogesh Chache या चॅनलवरती जे आपले सबस्क्रायबर आहेत, जे आपली मंडळी आहे, मित्रमंडळी, सदस्य आहेत, जे आपल्या फॅमिली मेंबर आहेत, त्यांना विनंती आहे की आपण ते देखील चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करू तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला जाईल. आणि जर ती माहिती तुम्हाला योग्य असेल, म्हणजे तुमच्या उपयुक्त असेल, तर तुम्ही आपले मित्रमंडळ किंवा नातेवाईक यांना फॉरवर्ड करून त्याची माहिती जास्तीत जास्त मिळवून घेऊ शकता. त्यासाठी ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि जसं प्रेम आपण Yogesh Chache या चॅनलवरती केलात त्याचप्रमाणे या चॅनलवर देखील, ज्याचं नाव आहे गोष्ट कामाची, या चॅनलला देखील आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आणि ऑल वरती क्लिक करा, जेणेकरून सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन आपल्याला पहिल्यांदा मिळेल आणि उपयुक्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल. तर धन्यवाद. असंच प्रेम त्या गोष्ट कामाची या चॅनलवरती देखील आपण करावे असे मी आपल्याला मनापासून विनंती करतो. धन्यवाद.